Bank व्यवस्थापकाच्या त्रासाला कंटाळून ग्राहकाने त्याला चाकूने भोसकले. बँकेतील पैसे काढण्यासाठी त्रास देणाऱ्या बँक मॅनेजरवर शेतकऱ्यांनी चाकूने हल्ला केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात पंजाब नॅशनल बँकेमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे. या हल्ल्यात बँक मॅनेजरला गंभीर दुखापत झाली आहे. शंतनू राऊत असं बँक मॅनेजरचं नाव आहे. खामगाव तालुक्यातील जळका भडंगमधील किरण गायगोळ नावाचा शेतकरी त्याच्या संत गजानन शेतकरी बचत गटाचे पैसे काढण्यासाठी बँकेत आला होता. या शेतकऱ्यांनी बँक मॅनेजरची आधीच वेगळ्या प्रकारात तक्रार केली होती. त्यामुळे आपल्याला पैसे काढायला त्रास दिला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. सकाळी 11 वाजल्यापासून हा शेतकरी बँकेत येऊन थांबला होता. पण शेतकरी बचत गटाला मूळ ठराव नसल्याचं कारण देत त्याला बँकेतून पैसे काढण्यास मज्जाव केला जात होता. त्यामुळे शेतकऱ्याचा राग अनावर झाला आणि त्याने सोबत आणलेल्या चाकूने थेट बँक मॅनेजरवर वार करत पोटात 2 ठिकाणी भोसकलं. या हल्ल्यात बँक मॅनेजर गंभीर जखमी झाला आहे. बँक मॅनेजरला तातडीने खामगाव शहरातील सिल्वर सिटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. शेतकरी आणि बँक मॅनेजरमध्ये झालेल्या झटापटीत बँकेतील अधिकारी अरविंद निंबाळकरही जखमी झाले आहेत. आरोपी शेतकरी किरण गायगोळ याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Khamgaon, Buldhana.